108 किलो वजन असलेला हा हिमालयीन स्फटिक शिवलिंग तुम्हाला पाहायचा आहे का? तर चला. मॅपवर निर्वाणा स्फटिक शिवलिंग रुद्रनाथ फाउंडेशन असं टाईप करा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन मिळून जाईल. ओरसपासून मालवणकडे जाणाऱ्या रोडला ओरसपासून अवघ्या 8 किलोमीटरवर साई रेसिडेन्सी म्हणून एक कमान लागेल. ते कमानीतून आत गेले की एक 3-4 घरं सोडली की ते मंदिर आहे.
फक्त बसून बघा. नियमाने सोमवार सोमवार तरी या, बसा, जरा बघत बसा शांतपणे, काही करू नका, बसा. सगळ्यात मोठा आहे. आता 3-3 फुटाचे वगैरे पण आहेत, 2-2 म्हणजे त्यापेक्षा मोठेसे बाहेर तुम्हाला दिसतात, पण ते क्लिअर कॉट्स क्वालिटीचे असे नाही आहेत ते.
नाही, हा क्लिअर आहे.
हां, हा म्हणजे हा हिमालयातला आहे. तुम्हाला तमिळनाडूचे मिळतात, इकडचे मिळतात, तिकडचे मिळतात, पण हा स्पिटीवर नाही इकडे आला. तर मुळात तो आहे, जेवढा बाहेर दिसतो तेवढा तो आत पण आहे. <laughs>
संध्याकाळी मस्त वाटत असेल.
सुंदर वाटतं ते. म्हणजे तुम्ही असं तासन तास बघत राहणार काय, त्याच्यात शोध घेत राहिला साहेब, आणि तो खेचतो तुम्हाला तो.
प्रत्येक वेळी वेगळीच काहीतरी अनुभूती येत असेल ते बघून.
हो हो. आणि वरती मुळात त्याची प्राणप्रतिष्ठा जी आहे ना ती साधारण नाही. आणि हा वायव्य दिशेला फेसिंग आहे योनी त्याची, तर तुम्हाला तो इन्स्टंट कुंडलिनीचे अनुभव आणि तुम्हाला जे चक्रजागृती आणि योगिक सिद्धांतासाठी जो जे लागतात त्या हिशोबाने तो केलेला आहे.
हं,
आणि तो आपण मुळात आपण त्रिका काश्मीरी शैव मार्गात आपण फॉलो करतो ना मुळात पाशुपत,
बरोबर.
तर त्या हिशोबाने तो पूर्ण केलेला आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा पण वेगळी झालेली आहे. रहस्य आहे ती म्हणजे काली. म्हणजे असं बोलतात ज्याला ब्रह्मा विष्णू महेशला पण जी कळाली नाही संपूर्णपणे ती काली.
ठीक आहे.
<laughs> तर हे पूर्ण तिचे लाड असे आईसारखे असतात आणि म्हणजे ती घरी आली आहे असं असतं. तर आपल्या साधक म्हणजे मंगळवारी प्रसाद असतो, तिला प्रसाद लावतो आम्ही. तिला जे काय बनवता येतं सगळं असं तिच्यासमोर असतं वगैरे. मग योगिनींचा प्रसाद, मातरिकेंचा, भैरव बापाचा, ही लज्जा गौरी आहे. भगवतीचा पहिला आकार जो माणसाने काढला ते म्हणजे स्त्रीतत्वात असणाऱ्या स्त्रीच्या रूपाने काढला, कारण तिच्याकडनंच 5 तत्व आलेले वगैरे आहेत.
हम्म.
तर तुम्ही पूर्ण शाक्त परंपरेत हा तुम्ही जो सिम्बॉल आहे तो तुम्ही बघाल, हा ई आयकॉनोग्राफी लज्जा गौरी. तुम्ही कामाख्याला तुम्ही हेच बघा.
तर हा आहे मागे तिच्या वीराचं स्थान आहे, वीर बाबाचं स्थान आहे. आणि वासुकी, याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.